जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी खूप अशी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मित्रांनो, नियमित कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खूप दिलासादायक बातमी अशी आहे. मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळून जातील. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आलेली आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांना 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहन मिळणार आहे. जे सर्वसाधारण शेतकरी दरवर्षाला जर पाहायला गेले तर नियमितपणे कर्जाची फेड करत असतात, तर असे शेतकरी आहेत. अशा शेतकऱ्यांना सरकारने प्रोत्साहन देण्यासाठी अनुदान योजनेच्या माध्यमातून 50,000 रुपयांची जी रक्कम असणार आहे ती दिली जाणार आहे, असे यामध्ये सरकारने सांगितलं आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना काही प्रक्रिया पूर्ण कराव्या लागणार आहेत असे देखील सरकार सांगत आहे. त्यानंतर त्यांना या अनुदानाचे शेतकरी पात्र ठरवणार आहेत. त्याच्यामध्ये त्यांना ई-केवायसी पूर्ण करणं गरजेचं असणार आहे. त्यांना CSC सेंटरवर जावे लागणार आहे. तिथे गेल्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना त्याबद्दलची माहिती घ्यावी लागणार आहे आणि तो अर्ज भरावा लागणार आहे. त्यावरती त्यांना 50,000 रुपये एवढे भेटले जाणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही नियमित कर्ज फेड करणारे शेतकरी असाल तर या योजनेचा लाभ घ्या. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे यामध्ये सर्वात महत्त्वाची अशी अपडेट आहे. 2019मध्ये महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत काही शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचं प्रोत्साहन मिळालेलं होतं, परंतु त्यामधून काही शेतकरी वंचित राहिले होते. त्यांना 2024मध्ये हे प्रोत्साहन मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना 2019मध्ये प्रोत्साहन मिळालेलं आहे त्या शेतकऱ्यांना 2024मध्ये प्रोत्साहन मिळणार नाही, हे लक्षात असू द्या. मित्रांनो, मृत शेतकऱ्यांना त्यांच्या वारसांना देखील या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे, हे पण लक्षात असू द्या. पण मित्रांनो, त्यांना ही ई-केवायसी करणं खूप महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, याची शेवटची तारीख 18 सप्टेंबरच असणार आहे, हे लक्षात असू द्या, अशी माहिती सरकारकडून आलेली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला 2019ला लाभ मिळालेला नसेल तर 2024ला तुम्ही पात्र ठरणार आहात, हे लक्षात असू द्या. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशा शेतीविषयी योजना आणि नवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळून जातील. धन्यवाद.